हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. सुंदर असे आज आपण झुमके घेऊन आलोत बघा. ते पण आपण कॉपरचे आहेत बघा. कॉपर झुमके हे कुठल्याही साडीवर, कुठल्याही ड्रेसवर तुम्ही वेअर करू शकता. आणि सुंदर रुबी आणि मोतीचं हे दिलेलं आहे. कॉपर झुमका आहे बघा, मीडियम साईजचा झुमका येणार आहे. प्राईस जाणार आहे फक्त दोनशे रुपये. प्राईस जाणार आहे दोनशे रुपये. छान आहे बघा, कॉपर झुमके आहेत हे. पुढचा झुमका मल्टीमध्ये येणार आहे, मल्टी कलर, मल्टी कलर आहे बघा. सुंदर असे मोती असल्यामुळे त्याचा लुक बघा किती सुंदर दिसतोय. प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला. आणि पूर्ण ब्रासचे झुमके आहेत हे. मस्त असा रुबी स्टोन दिलेला आहे. हे रुबीमध्ये आहेत बघा, रुबी स्टोन दिलेले आहेत. प्राईस जाणार आहे दोनशे रुपये. पुढचा झुबा झुमके रुबी आणि ग्रीन, रुबी आणि ग्रीन, रुबी आणि ग्रीन. प्राईस जाणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये. नवीन असाल तर पे सबस्क्राईब करा, शेअरिंग करा, लाईक करा. पुढचा झुमका, डिझाईन बघा किती सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहेत. प्राईस जाणार आहे दोनशे. आणि सुंदर असे नाजूकमध्ये पण आहेत. एकशे ऐंशी रुपयाला जाणार आहेत हे, एकशे ऐंशी रुपये. हे वन एटीला जाणार आहेत. छान आहेत बघा, एकदम नाजूक.
प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये. भरपूर क्वांटिटी आहे, खूप सारे बुकिंग चालू आहेत. आपलं रोज लाईव्ह साडेदहा वाजता सोनाली ज्वेलर्स पेजवर होतं फेसबुकला. ज्यांना जॉईनिंग व्हायचं असेल तर जॉईनिंग करू शकता. पेज फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअरिंग करत चला. झुमके कसे वाटले कमेंट्स करून सांगायचे. पुढचा झुमका बघा, सुंदर झुमके आहेत बघा, सुंदर झुमके येणार आहेत. प्राइस जाणार आहे दोनशे रुपये. कॉपर बेस आहे आणि स्टोनमध्ये गेले, स्टोनमध्ये दिलेले आहेत. ह्याच्यापेक्षा भारीतले झुमके पण आलेले आहेत, त्याचा लाईव्ह आपण उद्याच्या लाईव्हला घेऊया. अजून काही कलेक्शन बघायचं असेल तर पेजला फॉलो करा. सोनाली पेज आहे बघा फेसबुकला. पुढचा झुमका बघून घ्या मस्त असा. हे साडेपाचशेवाले आहेत. सुंदर असं एडीचं काम केलेलं आहे आणि रुबी स्टोन साडेपाचशे. मस्त आहे बघा, खूप छान आहेत. सेटिंग स्टोन केलेले आहेत, छान असा रुबी स्टोन दिलेला आहे. साडेपाचशेला येणार आहेत. हे खूप असा रनिंग पीस असलेला हा झुमका मोर पॅटर्नमध्ये येणार आहे साडेपाचशेवाला. त्याला ग्रीन आणि रुबी स्टोन दिलेले आहेत, छान क्रिस्टल दिलेले आहेत, छान क्रिस्टल दिलेले आहेत बघा. प्राइस जाणार आहे साडेपाचशे. मोर पॅटर्नमध्ये येणार आहे, साडेपाचशेला जाणार आहे. छान क्रिस्टल आहेत बघा. पुढचा झुमका रजवाडी पॅटर्नमध्ये, प्राइस जाणार आहे साडेपाचशे. खूप सुंदर झुमके आहेत बघा.
आणि हा मस्त असा नाजूकमध्ये येणार आहे तीनशे रुपयाला. याची प्राईस जाणार आहे तीनशे रुपये. पुढचा झुमका मस्त असा क्रिस्टलमध्ये जाणार आहे आणि सुंदर असं एडी स्टोन. प्राईस जाणार आहे याची पाचशे रुपये.